लग्नाची जबाबदारी वाढते, आईवडिलांची जबाबदारी वाढते, वय वाढतं, वयासोबत सगळ्या गोष्टी वाढतात. ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त जाणकार आहात. आणि वयाच्या सुरुवातीच्या अटेम्प्टमध्ये आपण ज्यावेळेस परीक्षेला जातो त्यावेळेस फक्त आपला अभ्यास आपल्या परीक्षेसोबत जातो, पण ज्या वेळेस आपलं वय वाढतं त्या वयासोबत आपली परिस्थिती, आपल्यावरचे प्रेशर्स, आपल्या जबाबदाऱ्या या सगळ्या गोष्टी तुमच्या पेपरला जातात. या दोघां गोष्टींमध्ये फरक आहे बरं मित्रांनो, हे तुम्ही समजून घ्या बारकाईनं. सुरुवातीच्या अटेम्प्टमध्ये फक्त तुमचा अभ्यास पेपरला जातो आणि नंतरच्या अटेम्प्टमध्ये तुमचं अपयश, तुमचं प्रेशर, तुमच्या जबाबदाऱ्या, तुमचं भवितव्य, तुमचं लग्न, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत परीक्षेला जातात. आणि मग होतं मित्रांनो असं की जो पेपरमध्ये त्या एका तासामध्ये ज्याप्रमाणे आपण थिंकिंग व्हायला हवे, म्हणजे मेंदूला खेळण्यासाठी जो मोकळा स्पेस असायला पाहिजे तो मोकळा स्पेस मिळत नाही, कारण आपल्यावरती इतकं प्रचंड प्रेशर आलेलं असतं की ह्या अटेम्प्टला माझी परीक्षा पासच झाली पाहिजे. माझे आई वडील वाट बघताय, माझे मित्र वाट बघताय, माझी एखादी तुमची गर्लफ्रेंड असेल, बॉयफ्रेंड असेल, त्याचं तुमचं लग्न करायचं असेल तो वाट पाहत असतो, त्याला तीन तीन चार चार वर्षापासून तुम्ही थांबवून ठेवलेलं असतं, तुमच्याकडे खिशात पैसे नसतात. त्याच्यामुळे प्रत्येकाला ही परीक्षा पास होणं फार महत्वाचं असतं. आणि म्हणून हे जे प्रेशर आहे हे प्रेशर तुमच्यासोबत पेपरला जातं आणि हे प्रेशर तुम्हाला तुमच्या मेंदूचा जो एम्प्टी स्पेस आहे विचार करण्याचा तो करू देत नाही. आणि म्हणून परीक्षा नापास होण्याचं हे एक महत्वाचं कारण आहे. मी माझ्या व्हिडिओची लेक्चरची ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेसच मी तुम्हाला म्हटलं मित्रांनो की फक्त तुम्ही अभ्यासाने पास व्हाल असं जर तुम्हाला वाटत असेल तर कुठेतरी थोडंसं चुकतंय. मला वाटतं आणखी पण पॅरामीटर्स आहेत या परीक्षेकडे पाहण्याचे आणि त्या पॅरामीटर्सवरती आपण बोललं पाहिजे, याच्यावरती आपण विचार विनिमय केला पाहिजे. तर हा पॅरामीटर प्रेशरचा पॅरामीटर आहे, तो पॅरामीटर आपण नक्कीच विचारात घेतला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट आतापर्यंत अनुभव केली असेल, इथून पुढे combine च्या पूर्वपरीक्षेला आता दोन महिने बाकी आहेत. आतापर्यंत तुमचा ज्यावेळेस एका महिन्यापूर्वीचा तुम्ही विचार करा, ज्यावेळेस परीक्षेला तीन साडेतीन चार महिने बाकी होते त्यावेळेस आपल्याला असं वाटायचं की यावेळेस मी पूर्वपरीक्षा पास होतोय. आता दोन महिने राहिले मित्रांनो, आता दोन महिन्यामध्ये प्रेशर क्रिएट झाले तुमच्यावरती. मला माहिती आहे तुमच्यावरती प्रेशर क्रिएट झाले आणि तुम्हाला आता असं वाटतंय होईल का नाही, हा थोडासा प्रश्नचिन्ह मनात आलाय. आता काउंटडाऊन चालू झालं ना, मग प्रेशर क्रिएट झालं असेल, आता तुम्ही थोडेसे घाबरलेत. अजून ज्यावेळेस एक महिना हा सप्टेंबर ऑक्टोबरचा महिना म्हणजे हा सप्टेंबर महिना जसा क्रॉस होईल आणि जसा ऑक्टोबर सुरुवात होईल अजून वीस पंचवीस दिवसांमध्ये प्रचंड प्रेशर यायला सुरुवात होईल, प्रचंड प्रेशर मनात.